हा.
हा, आम्ही शेतकरी आहोत. आमचं काही हे आहे काय, इन्शुरन्स आहे की नाही आमच्या गाडीचं?
तुम्ही मोठ्या आवाजात होते.
हा. नाही नाही, आमचं गाण्याचा आवाज आहे का इथं आता कोणाचा? उगाच साहेब, तुम्ही असं गलत बोलू नका.
नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावर एका शेतकऱ्याचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघितला देखील असेल. समृद्धी महामार्गावरून भाजीपाला घेऊन जात असताना आरटीओ पोलिसांनी या शेतकऱ्यांची लोडिंग गाडी पकडली आणि त्यावर जबर फाईन लावू लागलेत. याचा संपूर्ण व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केला. गाडीमध्ये जास्तीचा लोड नाही किंवा अवैध वाहतूक देखील नाही आणि वाहतुकीचा कोणताच नियम तोडला नसल्याने शेतकरी आक्रमक झाला. गाडीमध्ये मोठ्या आवाजात गाणे लावले असल्याने यावरून फाईन काढत असल्याचं या आरटीओ साहेबांनी सांगितले. परंतु गाडीमध्ये मोठा आवाज नव्हता तरी देखील फाईन काढत असल्याचं शेतकरी सांगत आहे. गाडीमध्ये गाणी वाजवण्यावर आरटीओचे काही नियम असतात. तुम्ही गाडीमध्ये गाणी वाजवू शकता, पण आवाजाची मर्यादा पाळणे आवश्यक आहे. दिवसा पन्नास डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त आवाज असल्याने नियमांचे उल्लंघन होते आणि दंड लागू शकतो. या नियमांचे पालन करून फाईन काढण्यात आल्याचं या आरटीओ साहेबांकडून सांगण्यात आलंय. परंतु गाडीमध्ये आवाज नाही तरी देखील फाईन काढत असल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. जेव्हा शेतकरी या पोलीस अधिकाऱ्याला दबावाने बोलत होता तेव्हा त्याने देखील आपल्या सोबतच्या अधिकाऱ्याला व्हिडिओ घ्यायला लावला आणि या दोघातला वाद पेटला. मोठ्या आवाजामध्ये गाणी वाजवल्याने ड्रायव्हिंग करताना लक्ष विचलित होऊ शकते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे आरटीओ साहेबांनी या शेतकऱ्यांचा चालान काढलाय. कितीही आरडाओरड केली आणि व्हिडिओ देखील केला तरी आरटीओ अधिकारी कायद्याच्या चौकटीत राहूनच बोलत असल्याने शेतकऱ्यांना फाईन भरावाच लागला. परंतु अवैध वाहन चालकांना किंवा ओव्हरलोड गाड्यांना पकडण्याऐवजी या अधिकाऱ्याने एका शेतकऱ्याची गाडी पकडली आणि क्षुल्लक कारणावरून फाईन फाडल्याने आक्रोश व्यक्त केला जात आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.